सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
भिवंडी लोकसभा मतदारसंघात सुरेश म्हात्रे दणदणीत विजयी. भिवंडी लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढतीत शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे प्रचंड मतांनी विजयी झाले असून कपिल पाटील यांचा पराभव झाल्याने भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जातो. भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या बहुचर्चित असलेल्या निवडणुकीत चार जून रोजी मतमोजणी पार पडली असून महायुतीचे भाजपचे उमेदवार माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी पहिल्या फेरीत तीन हजारांहून अधिक मताची आघाडी मिळवली होती. मात्र त्यानंतरच्या फेऱ्यांमध्ये सुरेश म्हात्रे यांनी मतांची आघाडी घेत आपली विजयी घोडदौड सुरू ठेवली. दरम्यान एकोणतीसव्या फेरीनंतर बाळ्यामामा म्हात्रे चार लाख नव्याण्णव हजार चारशे चौसष्ट मत मिळाली. सहासष्ट हजार एकशे एकवीस मताधिक्याने सुरेश म्हात्रे विजयी झाले. यावेळी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व शिवसैनिकांनी मतमोजणी केंद्राबाहेर गुलाल उधळत विजयाचा जल्लोष साजरा केला. या निवडणुकीत पराभूत झालेले भाजपचे कपिल पाटील यांना चार लाख तेहतीस हजार तीनशे त्रेचाळीस व जिजाऊचे निलेश सांबरे यांना दोन लाख एकतीस हजार चारशे सतरा मतं मिळाली. सुरेश म्हात्रे यांच्या विजयासाठी भिवंडी मतदारसंघातील महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. aajcha maharashtra news साठी मनोहर पाटोळे, शहापूर.